भेंडीची भाजी म्हटल्यानंतर ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते. मग ती भेंडी कुठल्याही प्रकारामध्ये असू दे, जशी की कुरकुरीत भेंडी, लसुणी भेंडी, आलू भेंडी, भरली भेंडी, मसाला भेंडी. नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा मसाला भरून भरली भेंडी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्याचे दोन्ही साईड्स कट करून एकामध्ये दोन भाग करून घेतले आहे आणि त्याला मसाला भरण्यासाठी चीर पाडून घेतले आहे. इथे मी कट करून दाखवण्यासाठी थोडीशी भेंडी ठेवली आहे. तर हे पहा, समोरचा भाग आणि मागचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे आणि लहान भेंडी असल्यामुळे एकामध्ये याचे दोन भाग करायचे आहे. जर जास्त लांब असेल तर एकामध्ये तीन भाग करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये मसाला भरण्यासाठी अशा पद्धतीने चीर पाडून घ्यायची आहे, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित भरता येतो. ही भेंडी कट करून घेण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो आणि जर भरली भेंडी आपल्याला डब्यासाठी बनवायची असेल तर आदल्या दिवशी भेंडी स्वच्छ धुवून पुसून ती कट करून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवावी आणि त्याचा मसाला देखील अगोदरच बनवून ठेवावा. मग अशी तयारी असली की भाजी पटकन बनवता येते. भरली भेंडीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन चमचे तीळ घेतले आहे. तीळ आवडत असेल तर घ्या, नाही घेतले तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी मी खिसून खोबरं घेतले आहे आणि हे दोन्ही मिळून आपण छान खरपूस खमंग असं भाजून घेणार आहोत. बारीक आचेवरच आपल्याला हे तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोड्या वेळाने छान खमंग खरपूस असं भाजून झालेलं आहे. तर एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊ आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता थोड्या वेळाने थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून मिक्सर फिरवून घेणार आहोत. पाणी न टाकताच आपल्याला हे कोरडं बारीक पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, छान असं मी मिक्सर फिरवून घेतले आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी घेतले आहे एक वाटी भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर थोडेसे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, आणि थोडीशी धुवून घेतलेली कोथिंबीर. हे देखील छान असं बारीक वाटून घेऊ. हे पहा, छान बारीक वाटून घेतले आहे. आणि खोबरं आणि तीळ जे आपण मिक्सर करून घेतलेलं होतं त्यामध्येच आपण हे टाकून घ्यायचं आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, थोडासा आंबटपणा येण्यासाठी यामध्ये मी टाकत आहे अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीपुरते मीठ आणि थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, त्यांनी थोडासा ओलसरपणा देखील येतो. या मसाल्याला थोडासा ओलसरपणा असेल तर भेंडीमध्ये छान हा मसाला भरता येतो. या भेंडीमध्ये आता आपण हा मसाला भरून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा मसाला घ्यायचा आणि यामध्ये छान असं दाबून भरायचा. हा मसाला छान दाबून भरल्यामुळे तो भेंडीपासून अलग होत नाही. तर आणखीन एक मी भेंडी तुम्हाला दाखवते. थोडासा मसाला घ्यायचा आणि छान असं यामध्ये भरून द्यायचा. थोडंसं देखील आपण हे प्रेस केलं तरी लगेच हा भेंडी भेंडीचा मसाला छान यामध्ये भरला जातो. तर अशाच पद्धतीने ही सर्व आपण भेंडी भरून घेऊ. हे पहा, सर्व भेंडीमध्ये मी मसाला भरून घेतले आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवले आहे आणि यामध्ये एक चार ते पाच चमचे तेल टाकूया आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ आणि मोहरी छान तडतडली की मग यामध्ये थोडेसे आपण जिरे टाकून घेऊ. जिरे छान फुलले आहेत, त्यानंतर पाव चमचा हिंग टाकू. यामध्ये आता आपण जी भरलेली भेंडी होती ती यामध्ये आपण टाकून घेऊ. भेंडीचा जर मसाला उरलेला असेल तर त्या सुरुवातीला आपण तेलामध्ये मसाला टाकायचा आणि तो अर्धा एक मिनिट आपण फिरवून घ्यायचा आणि मग ही भरलेली भेंडी टाकायची. ही भेंडी आपण हलक्या हाताने फिरवून घ्यायची आहे किंवा टॉस करून देखील तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ती भेंडीतील जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. एक दोन ते तीन मिनिट आपण हलक्या हाताने परतून घेऊ.
मसाल्यांमध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता भेंडीसाठी आणि थोडंसं वरून मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आणखीन एकदा छान असं आपण परतून घेऊ. थोडंसं पाण्याचा आपण शिंतोडा मारून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता एक पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून आपण छान अशी वाफ काढून घेऊ, म्हणजे भेंडी छान अशी मऊ होईल, छान शिजेल. भेंडी छान शिजलेली आहे, छान मऊ झालेली आहे. यामध्ये थोडीशी धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकल्यानंतर थोडीशी आपण ही मिक्स करून घेऊ. दिसायला तर ही भेंडी खूप छान दिसत आहे आणि चवीला तर खूप जबरदस्त लागते. तर ही भरली भेंडी तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.